महानगरपालिका निवडणुकीत आता झेडपीची सगळी तयारी पाहायला मिळते, झेडपीची रणधुमाळी पाहायला मिळते, अनेक जे आहे ते इच्छुक उमेदवार लॉबिंग करताना पाहायला मिळत आहेत. कशा पद्धतीची ही निवडणूक असणार आहे आणि कशा पद्धतीनं तुम्ही झेडपीला सामोरे जात आहे?
नाही, ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे. अनेक दिवसापासून निवडणुका झाल्या नाहीत. आता प्रचंड असं प्रत्येकाला असं वाटतं की आता पंचायत समिती जिल्हा परिषदच्या माध्यमातून आपलं नेतृत्व पुढे यावं आणि त्याच्यासाठी आजपर्यंत ज्या कार्यकर्त्यांनी खंबीरपणाने नेता घडवण्यासाठी प्रयत्न केले, आता त्यांच्यासाठी आपण कुठंतरी या ठिकाणी त्यांना मदत करणं हे अपेक्षित आहे आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये खूप मी गांभीर्याने ही निवडणूक घेतलेली आहे.
लातूरमध्ये काय चित्र बदलले महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या निकालानंतर? काय वेगळं चित्र बदलले का ग्रामीण भागाची थोडीशी वेगळी आहे निवडणूक?
नाही, ग्रामीण भागाची परिस्थिती एकदम वेगळी आहे. ग्रामीण भागाचे प्रश्न वेगळे आहेत आणि ग्रामीण भागामध्ये जे कोणी कार्यकर्ते हे खरं तर पक्ष तर पाठीमागं उभा असलाच पाहिजेत, नेते पाठीमागं उभा असले पाहिजेत, पण बहुतांश या निवडणुका उमेदवारावर बी बऱ्याच या ठिकाणी अवलंबून असतात. ते उमेदवार लोकांमध्ये किती आहे, लोकांमध्ये त्यांचं किती या ठिकाणी त्याच्या पाठीमागं पाठबळ आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच या निवडणुकीमध्ये उमेदवार उभा केले पाहिजेत.
कशा पद्धतीनं पाहता तुम्ही जिल्हाध्यक्ष झाला आहात आणि एक वेगळंच समीकरण पाहायला मिळत आहे?
खरंच अडचण तर झालेलीच आहे. ते म्हणतात की मुस्लिम व्हायला रोजाचा महिना लागायला. जिल्हा अध्यक्ष झालो त्या दिवशी नगरपालिका आणि महापालिका आणि ते बाहेर निघायच्या अगोदरच आता हे सगळं आम्ही एकत्रित या ठिकाणी आलेले आहोत. दोन्ही राष्ट्रवादी मी जिल्ह्यामध्ये सगळ्यांना निरोप असे दिलेले आहेत की तुम्हाला ज्या चिन्हावर निवडणूक लढवायची आहे त्या चिन्हावर तुम्ही लढवा. कुणाला घड्याळ चिन्ह घ्यायचं असलं तर घड्याळ घेऊ शकता, तुतारी घ्यायचं असलं तर तुतारी घेऊ शकता. अपवाद अहमदपूर वगळता.
अहमदपूरमध्ये काय पॅटर्न असणार आहे? अहमदपूरची रणनीती काय आहे मग?
नाही, अहमदपूरमध्ये मी आमचे पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे जवळपास उमेदवार सगळे निश्चित केलेले आहेत. ते जवळपास चार पाच महिन्यापासून या ठिकाणी लोकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. अचानक त्यांना या ठिकाणी आपण जर काही आता प्रत्येक ठिकाणी त्यांचे उमेदवार असणार आहेत आणि आमचे उमेदवार असणार आहेत आणि म्हणून अहमदपूरमध्ये मला वाटतं की वेगळं चित्र राहील.
ते माजी मंत्री Vinayak Rao Patil यांनी स्पष्ट केलेलं आहे की ज्याला घड्याळावर लढायचे त्यांनी घड्याळावर, तुतारीवर लढायचे त्यांनी तुतारीवर. तर अशा पद्धतीचे हे समीकरण ठरत आहे. त्यामुळं ग्रामीण भागातली ही निवडणूक इंटरेस्टिंग ठरणार आहे. लातूरमध्ये ज्या पद्धतीनं महानगरपालिकांचे कौल आले त्यानंतर काय पॅटर्न बदलतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.